मुक्त महाराष्ट्र आमच्या शेतकऱ्यांच्या भावना समजून घेणारच नाही मग काय प्रत्येक वेळी पोलिसांचा वापर करून आम्हाला आक्रमक तुरुंगात टाकायचं त्याच्यापेक्षा आम्हाला चर्चा चर्चेला चर्चा करा भावना समजून घ्या आमच्या मागण्या रस्त्या आहेत लक्षात घ्या आमच्या मागण्याच्या चुकीच्या नाही आज दिवसाला दहा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या त्याच्याबद्दल कोणीच बोलतात मुख्यमंत्री म्हणाले होते की नवीन मुख्यमंत्री झालो की काय शेतकऱ्याच्या आत्महत्या मुक्त महाराष्ट्र प्रत्येक वेळी पोळीच्या बाळाचा वापर करणं हाच काही त्याच्यावर उपाय थोडाय बरोबर आहे काळात येतो आणि तिथे जे प्रश्न त्यांना पण कळवतो की यांना भेट द्या त्याप्रमाणे लोकशाही मार्गाने पण काय झाले साहेब मागच्या वर्षी पण सरकार बरोबर चर्चा झाली त्याच्या मागच्या वर्षी पण सरकार बरोबर चर्चा झाली त्याच्या मागच्या वर्षी पण सरकार बरोबर चर्चा झाली Okay. आमची भूमिका काय तुम्ही माणूसची कारवाई भुण करताय ठीक आहे तुम्हाला काय सांग पटी झाला पण आमच्या भावना पण त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे ना कशा झाला सांग सांगा आज सोयाबीन अडतीशे रुपया विकल्या जाते कापसाला भाव नाही सात साडेसात हजार रुपये आमच्या क्विंटलचं उत्पादक आमचं समजून गेला नाही का आम्ही काही एवढ्या अमोलकर तुरुंगात जाणं किंवा दुपार काही आम्हाला शोक नाही आम्ही करायला आलो ते स्टंट करायला अजिबात आलेलो नाही आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आमच्या मला असं वाटतं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे बाबा या लोकांचं म्हणणं असं आहे म्हणजे आता अटक करण्यासाठी कळलं आम्हाला तिथं लक्ष न झालं तुम्ही चालू पण तुम्ही वरिष्ठांशी पण चर्चा करायला पाहिजे आता काय होत तुम्ही आम्हाला अटक करणार करायला कार्य असं सहानुभूतीच्या नजरेनं शेतकऱ्यांना बघा असं आमचं गोष्ट आहे नाही आता ऑलरेडी तुम्ही पण शिस्टम त्याच्याबद्दल काय वाटत नाही पण आम्ही आमच्या माझं काय म्हणलं त्याचा आउटपुट पण आला पाहिजे ना आउटपुट चर्चा केल्यानंतर येईल काय काय नाही काहीतरी त्या तिला येईल सरकार काय झालंय मागच्या वर्षी पण आम्ही चर्चा केली त्याच्या बागच्या वर्षी पण चर्चा केली त्याच्या बागच्या वर्षी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे सोडून वर्षी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर तीन चार वर्ष झाली चर्चा सुरू आहे पण या दोन वर्षामध्ये धोरण सरक काही स्वायबी बरोबर गोष्टी आहेत मला माहिती मी एक पोलीस ऑफिसर आहे तुमच्या जनत घ्या तर तुमची जी म्हणणं आहे ते मी वरती पोहोचवणार प्रशासनाकडे भविष्य त्याच्याबद्दल ते तुम्ही धोरणात्मक माझ्या चर्चा करून एक लक्ष माझी पत्नी काही आंदोलनात आली नव्हती माझ्या पत्नीला अटॅक नाही केलं सर जे काय केलं तुम्ही जागा घेतलं ना त्यांना त्यांना फक्त आंदोलनाची मरी मरेन जागा नसून आझाद मैदान आले फक्त आझाद मैदानात माझी माझी पत्नी वकील आहे तर ती आमचं जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला बरं अटक केली म्हणजे याचा अर्थ काय मग जामीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणार असं काही विषय त्यांना नाही माझं म्हणणं काय आहे की ती आंदोलन म्हणून आलीये कधी उभाडून तुम्ही आम्ही हे नाही असं काही सोडत नाही फक्त आंदोलनालाच आमचं पत्तर गेलेय ती आंदोलन म्हणून आलीये माझी पत्नी का ती वकील म्हणून आली याचं पण तुम्ही शहानिशा करणार नाही चौकशी साल 24शी करणार नाही 26 अशी कोणी 26 पर्यंत आपण असं नाही ना आजो म्हणलं काय उदर सोडा माझी मुलगी आहे पोहोचला ना असं नाही सोड असं नाही म्हणजे तुम्ही उलट काय होत आहे अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या अजून संतप्त होत आहेत बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते फक्त आमचं म्हणणं आहे की तुम्ही सोडवा आमच्या विषय तुम्ही तुमचं काम करता याची मला पूर्ण कल्पना आहे परंतु तुम्ही आता माझ्या पत्नीवर अटक करणार केलेलं तुम्ही ताब्यात घेतलंय पण माझी फ्री आहे आयडी काही हे काय म्हणणं आहे माझं म्हणणं असं आहे की माझी पत्नी आंदोलन करून आली आहे का माझी पत्नी म्हणून इशारा दिलाय असं काय वकील माझं एकट्याच दिलाय नाय म्हणणं आहे हे अन्याय नाही का उद्या माझी मुलगी आली तर तिला पण तुम्ही उतरून द्याल काय मग माझ्या कुटुंबातील लोक पण तुम्ही न्याल का आणि मला मी इशारा दिला माझ्यावर कार कुटुंबावर का आम्ही त्यांना तात्काळ सोडू काही दिवशी असेल तुम्ही चुकीचं असं वाटतं नाही आम्ही आंदोलन तसं झालं असेल ते कम्युनिकेशन तसं नाही मला सांगायचंय की त्यांना आपण लगेच तू बाग फक्त त्यांना ताब्यात घेतली म्हटलं काही दिवशी बरं ताब्यात म्हणजे इकडच्या स्थळावर फक्त इकडच्या स्थळावर आंदोलनाच्या ठिकाणी पण आंदोलनाचा अधिकार आहे मग उद्या आता बुलढाणा जिल्ह्यातला कोणताही माणूस दिसला की त्याला तुम्ही धरून टाकणार का माझ्या कुटुंबातले माझे वडील मी इशारा दिला ना तुम्हाला काय करायचं राहील ते माझ्यावर टाक कुटुंबातल्या लोकांवर टाक काही बरोबर नाही आता माझी पत्नी वकील वकील तुम्ही ताब्यातच घ्यायला असं माझं कार्य हो माझं म्हणणं आहे की आमच्या पाहिजे आंदोलन आहे का नाहीये विचारला त्यांनी काय घेतलं आंदोलन करायला बघा मग चार वकील जर समजा आमच्या जामीनासाठी आलेले असतील तर त्यांना तुम्ही आठ टाकणार चुकीचं अजिबात आमचा प्रश्न सोडवायचा बाजूला आणि तुम्ही करायला लागल याच्यामुळे काय होतं अजून शेतकऱ्यांच्या भावना भडक शेतकरी संतप्त तुम्ही लक्षात घ्या तुम्ही आमच्या मुख्य प्रश्नाबद्दल चर्चाच करत नाही आता तुम्ही जर आमची मिडिएटर तुम्ही आता तुम्हाला सरकारने सांगितलं आम्हाला आदेश करा किंवा काय जे करायचं ते करा तुम्ही जबाबदारी आमचे बंगला त्याच्या दुसरं कधी अरेस्ट करा वगैरे काही नाही तुम्हाला आंदोलनाचा अधिकार आहे अरेस्ट वगैरे काही नाही आंदोलनाचा अधिकार आहे शेतकरी आहे तुम्ही आता वर्ष मला सांगा आपण नॅचरल वर्ष बंगला आहे हा वर्ष बघूया आज सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या करात्मक त्याची वीट असेल त्याची रीती असेल त्याची बिपटी असेल आपली एकट कुणाची प्रॉपर्टी थोडीच आहे आम्हाला अधिकार मंत्रालयात जाणार सामान्य नागरिक आहोत आम्ही आम्ही या देशाचे मालक आहे आम्ही पोस्त म्हणून लोक खातात आम्हाला अधिकार नाही कसं आहे तिकडे तर आपण म्हणजे भाऊ म्हणजे वर्ष तुमचं हे बाजूला ठेवा कायदेशीर पण भावना म्हणून समजून घ्या ना आमची आपल्याला आजार मिळणार बेस्टेड बेस्ट आम्ही उद्धवस्त करू असं म्हटलं आम्ही म्हटलं की बाबा यांनी म्हटलं होतं की शेतकरी आत्महत्या नंतर करणार नाही आम्ही त्यांना दाखवणार की असं प्रात्यक्षिक आत्महत्या शेतकरी असं करतो आम्हाला देव त्यांना दाखवतो पण त्यांचं लक्ष वेधण्यासाठी बरोबर आहे आजार तुम्हाला येणार का बघायला तिथे एवढे लाईव्ह प्रतिनिधी सगळं बघणार आहे आणि तुम्ही शेतकरी प्रात्यक्षिक आम्ही तिथे करायचं ती डेसिग्नेटेड प्लेस आहे सगळ्यांनी सर्व मान्य आझाद मैदान डेसिग्नेटेड प्लेस आहे तेच सांगा ते त्यांच्यामध्ये असं आमच्या आणि आपण आपण आझाद मैदानामध्ये जाऊया नाही नाही आझाद मैदानामध्ये जाऊया तिथं आपले पण बाकी लिहिलेलं आंदोलन पण आहे आपण संरक्षण मार्गाने आंदोलन करा आमचं काहीच म्हणजे वर्षाकडे जाऊ देणार साहेब अरे ठीक आहे तुम्ही आता वर्षाकडे जाऊ दे ना तिथं नाही तिथं तुम्हाला एक शिष्टमंडळ खोटे चर्चा करा वरिष्ठांची आम्ही पण आहोत चर्चा करा तिथं तुमचं शिष्टमंडळ घेऊन त्यांनी परमिशन दिली हंड्रेड पर्सेंट आपण तिथे घेऊन जाऊ त्यांच्याशी आमच्यासोबत आला पाहिजे आणि आपण तिथं आझाद मैदानात सगळे एकत्र तुम्ही असला तर ह्या सगळ्या गोष्टी होती विखुरलेल्या स्वरूपात इकडे तिकडे असले तर कसं होणार आणि सगळे वरिष्ठ किंवा सगळ्या यंत्रणा माझं म्हणणं काय असं तुम्ही आम्हाला काय नाही आम्हाला काय आज टाकलं आज टाकणारच नाही आपण आज टाकलं केसेस करणं तुरुंगात जाणं हे काय आमच्यासाठी नवीन नाही प्रामाणिकपणे तुमचा रिस्पेक्ट ठेवून सांगतो आम्ही तुम्हाला दिवसच नाही होत एवढं लक्षात ठेवा तुमचा रिस्पेक्ट घेऊन सांगतो हे आम्ही चवळीच्या लोक आम्हाला काही नवीन नाही हे सगळे परिणाम होणार आहेत हे धरूनच आम्ही चळवळी करतो पण जसं तुम्ही आता आम्हाला आहे तसं मुख्यमंत्र्यांना पण तुमच्या वरिष्ठांच्या बोला ना हंड्रेड पर्सेंट तुम्ही हे लोक असं असं आहे आज तुम्हाला काय म्हणजे समजा माझ्या गाडीत बसा आय मी मी बोलतो तुमच्या समक्ष बोलतो आमच्या वरिष्ठ आणि माझं म्हणणं काय असं समजा तुम्ही आम्हाला आज करणार अटक करणार जे काय करणार ते ताब्यात घेणार आणि आजर नाही शब्द म्हणून याचा अर्थ असा नाही का की बाकीचे शेतकरी राज्यातून पुन्हा तिथे येतील म्हणून असं एकाचा आवाज दाबून थोडा खरा शेतकऱ्यांचा आवाज घेणे तुमचा आवाज आणि दाबत नाही उलट तुला तिथं रीतसर डेजिग्नेटेड प्लेस ला देऊन तुम्हाला प्रतिनिधित्व तुम्ही करा ना आणि तुमचा आवाज अजिबात दाबत त्यांच्याशी एकदा बोला की बाबा असं असं आहे लोकांचं म्हणणं असं आहे मी तुमच्या शेजारी बसून बोलला तुम्ही फक्त चला हंड्रेड पर्सेंट तो विश्वास देऊ चला तुम्ही आजात मैदान तिथे सगळे तुमचे सगळे बाकीचे पण सवंगळे आहेत सगळे सहकारी आहेत आम्ही तिथेच बसायचं नाही तुमचं तुम्ही तिथे चर्चा करा तुम्ही सगळे आंदोलन करा तिथे त्याच्यानंतर तुमचे मंडळ घेऊन चर्चेसाठी त्यांनी परमिशन जिथं कुठं देतील तिथे आम्ही घेऊन जाऊ सीमाची चर्चा करायची आम्ही वरिष्ठांची आमचे सगळे वरिष्ठ पण आहेत प्रशासकीय वरिष्ठांची चर्चा करून तुमची जी मागणी आहे सीएम सरांना भेटायची नाही आम्ही आम्हाला त्यांना प्रात्यक्षिक दाखवायचे शेतकरी आपण तुम्हाला त्यांचं लक्ष वेधायचं चर्चा तर ते बोलणूक किती पण करतात ते तर काय करते काय आपण माहीतच त्या बाबतीमध्ये काही विशेष निधन करत आहे तर आझाद मैदानामध्ये तुम्हाला तिथेही संधी आहे तुम्ही आझाद मैदानात विकसर आंदोलन करा तुमच्या बरोबर याला आम्हाला दुमतच नाही म्हणजे आम्ही काय आणि डिनाय डिनाय करतो असं नाहीये आहे डिनाय करतो बरोबर आणि आम्ही घाबरत पण नाही तुमच्या नाही अजिबात हो सर मी तुम्हाला किंवा तुम्ही मला अजिबात घाबरायचं पण घाबरायचं आपण तिकडवला मी लोकांसाठी आला मी पण एक लोकसेवक आहे आपण दोघे एकमेकांचं काम करतो म्हणजे त्यामुळे घाबरून त्यांचा निरोप त्यांना त्यांना निरोप द्याल एकदा शब्द आम्हाला तिथे घेऊन जाणार मी सांगतो तुम्हाला तुमच्या शेजारी बसून देतो असं बघा तुम्ही काशी साहेब तुम्हाला एक सांगतो तुम्ही काय करणार मी आता तुम्हाला तुम्ही आम्हाला नेऊन तिथं ठेवणार आणि तुम्ही म्हणणार आता ते वरिष्ठांचं असं असं म्हणणं त्यांची परमिशन नाही ते आमचं झालं तमुक झालं आता काय सुद्धा आता ते आमचा प्रश्न आम्ही केला कोर्टचं काय होत नाही सगळं पाठ आहे असं अजिबात येणार आम्हाला तर येणारच ना आम्ही ना सर मी काय म्हणतो आम्ही नाही येणार आम्हाला काय आम्हाला माहिती आहे सगळं ऐका ना तिथं तुम्हाला एक आपण करू काही अडचण नाही असंच चालूवर आता इकडच्या इकडं चाला वर्षावर आपल्याला आझाद मैदानात काय तुमच्याच बरोबर आम्ही येतो इकडं आता वर्षावर चालू नव्हतं बरोबर चालू तू आझाद चला असंच वर्षावर तुम्ही बोला आता बोला त्यांच्या नर्शाला व्हायला जाईल तुम्ही टेन्शन घेऊ नका ते प्रतिनिधी बोलवतील मी तुम्हाला चर्चेला बोलवतील मी आणि त्याच्यानंतर तुम्ही जाण मीटिंग प्लेस करा प्लीज मी तुम्हाला आम्ही वर्षाला मी म्हणतो मी बरोबर म्हणतो काय आता चर्चे बरोबर संपत आले नाही संपत आले आता ते दुसऱ्या नाही नाही झालं पी लोकल त्यामध्ये बोलतोय माझं एवढंच तुम्हाला सांगताय की व्हाया तुम्हाला नेहरूच नाही व्हाया आझाद मैदानावरून आज मैदानावर नेणार बसवणार नाही बसवणार म्हणजे तुम्हाला फ्री जोडणार तुम्ही म्हणणं काय की इथूनच तुम्ही आम्हाला वर्षावर चालू घेऊन घेऊन मला काय तर घेतलं घेतलं तर पाहिजे त्यांचे आदेश घेतले पाहिजे असं विशेष आम्ही काय याच्या आधी मुंबईला आलो नाही आम्ही हजारो शेतकरी घेऊन मुंबईला आलोय तिथं सगळे प्रतिनिधी आहेत शिष्टमंडळ घेऊन रिट्स करू शकता असं काय काय तुम्ही आंदोलन करायचं तर प्रत्येक आंदोलन पण करू शकता दोन्ही गोष्टी म्हणून आम्हाला रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही सोबत आवाज दाबून म्हणजे अशा पद्धतीचा आवाज काही दाबता येणार नाही ठीक आहे तुम्हाला जी कारवाई करायची तुम्ही करा पण तुम्हाला सांगतो साहेब हे म्हणजे माफ करा पण आज तुम्ही दाबा पण आता जर जखी जर भू झाले शेतकऱ्यांची दाबणार शेतकऱ्यांचा आमचा भूमिका एवढीच आहे डिसिग्नेटेड प्लेस आहे तुम्ही तिथं करा तुम्हाला अधिकार आहे शंभर टक्के आम्ही तुम्हाला नाही करणार आहे काय नाही तुम्हाला तिथं कोण दखल घेत नाही त्याच्या आम्ही माहिती त्याच्यामुळे तुम्ही एक नेते आहे तुमची दखल घेणार नेते म्हणून नाही शेतकरी म्हणून आमची नाही मला काय सांगायचं आहे शेतकऱ्याची सगळ्यांची दखल घेतली त्याबद्दल काय वाद नाही आमचं एवढा रिक्वेस्ट आहे फासावर लढतो म्हणतो आम्ही येतो आमचं आधीचे आम्हाला माहित आहे अजूनही इंग्रजांचं राज्य संपलेलं नाही न्याय मागणाऱ्याला फाशी न्याय मागणाऱ्याला गुन्हे न्याय मागणाऱ्याला तुरुंग आमचा विचार कोणी करणार नाही आम्हाला त्याची कल्पना आहे पण म्हणून काय आम्ही आमचं लढणं सोडणार नाही ठीक आहे आता सांगून आलो वेगळ्या पद्धती असे असा विषय नाही आमची रिक्वेस्ट एवढी आजारात आपण जाऊन रिक्सर हे सगळ्या गोष्टी होणारच आहे तुम्हाला आंदोलनाचा अधिकार आहे तो काहीच प्रॉब्लेम नाही असं कसं आहे की तुम्ही जस आम्हाला कन्व्हिन्स करताय किंवा आम्हाला घेऊन जाता वर तुमच्या समक्ष नाही त्यामुळे आम्हाला नाही तर नाही ठीक

त्यामुळे <स्थाथ> आज लगेच आपण जे शेतकऱ्यांचं मांडायचे आज बाजारातून ती बाब मांडणार एवढं सांगतो बाकी काय तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता म्हणजे आझाद बाजारात तुम्हाला जे काय तुम्हाला आजाद मैदानात महिना दोन महिने जरी बसला सरकार काय आझाद मैदानात बसून जर प्रश्न सुटले असते साहेब तर आम्ही आझाद मैदानात नसतो बसलो बरोबर तिथे काय तुम्ही टाकलं एकदा तिचा आता तुम्ही पण एक सोशल कॉजसाठी सगळी सगळे जर आपण एका रिफॉर्मेटिव्ह यासाठी करतोय एक सगळं व्यवस्थित चालावं म्हणून म्हणून आमची पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे फक्त आपण तुम्ही आज जरी पोलीस असले तर तुम्ही पण शेतकरी कुटुंबात तेच सांगताय बरोबर आहे एवढी वाईट परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही सात हजार रुपये सोयाबीनचा क्विंटलचा खर्च आहे आणि भाव त्याचा अडतीसशे रुपये आहे पीक विमा मार्च पर्यंत मिळाला पाहिजे होता ऑगस्ट झाला तरी अजून पीक विम्याची रक्कम मिळायला तयार नाही मला तीन वर्ष झाले लोकांच्या घरात सोयाबीन आहे तुमचे आजारच मैदानात

अरे <laughs> फि <laughs>

खर तर आता आझाद मैदानात जाऊन रविकांत सर या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार माननीय मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे आणि जी तुम्ही पोलिसांपूर्वी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय त्यांना मला एकच सांगायचं आहे की आता मी उघडपणे इशारा देऊन आलो होतो इथून पुढे वर्षा बंगाल उघडपणे इशारा देऊन येणार नाही आणि अशा पद्धतीनं आम्हाला अटक करून आम्ही आम्हाला तुरुंगात टाकू किंवा आमच्यावर केसेस घालून आमचा आम्हाला दाबला जाणार नाही आता मोजके लोक घेऊन मुंबईत आलो आता इथून पुढे आता कसं येतं तुम्ही बघा या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला लवकरच काही दिवसात रस्त्यावर दिसेल राज्यव्यापी आंदोलन शेतकऱ्यांचं दिसेल आज आम्ही मुंबईत आल्यावर तुम्ही आम्हाला अटक करता आता तुम्ही आमच्या गावाकडे या महाराष्ट्रात फिरा मत मागायला तुम्हाला शेतकऱ्याचा इश्का काय असतो हा शेतकरी असा दाखवून पत्नीलाही ताब्यात घेतले आपल्या ताब्यात माझ्या पत्नीला ताब्यात घेण्याचा काहीच प्रश्न नाही ती वकील म्हणून इथं आलेली आहे की बाबा कायदेशीर काय अडचण आणि तुमच्या जामीन बिमीन घ्यायचा वेळ आला तर त्या आम्ही सगळ्यांना की आमची वकील आहे माझी पत्नी तिला ताब्यात घेणं म्हणजे हा तर माझ्या कुटुंबावर सर्व सगळं आले माझी मुलगी आली माझा मुलगा आला छोटा त्याला पण तुम्ही ताब्यात घेणार आहे का म्हणजे सरकारचं धोरण शेतकऱ्यांना मारण्याचं आहे आमच्यासारख्या चवीतल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत होतो आहे मुख्यमंत्री महोदयांना मला विनंती करायची की इंग्रजांचं राज्य इथं नाही आहे की लोकशाही हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे ठीक आहे तुम्ही आता वेगळ्या पद्धतीनं आम्हाला अटक करताय कुठे आझाद माझ्याला घेऊन जाताय अजून कुठे नेताय तुम्हाला तिथं न्यायचं तिथं नाही पण मी बाहेर आलो तर राज्यामधल्या सगळा शेतकरी या महाराष्ट्रातला तुम्हाला काही दिवसात प्रस्ताव दिसेल अरे आमचं म्हणणं काय चुकीचं आहे मला सांगा बरं तुम्ही आम्ही मागतोय कर्जमुक्ती मागतोय पीक किंवा हक्काचा मागतोय अशा पद्धतीनं तुम्ही जर का पोलीस कारवाई करून आमचा आवाज दाखवत असाल याची किंमत या सरकारला चुकवावी लागेल यापुढची भूमिका काय असतात पोलिसांनी हे मला माहित नाही म्हणतात मैदान यांचं काही नाही हे सांगतात एका ठिकाणी नेतात एका ठिकाणी आम्हाला याचा अनुभव आहे एक मिनिट कुठे घेऊन जातात एकदा बघू आणि तिथे गेल्यावर काय भूमिका पोलीस घेते किंवा सरकार घेते त्याच्यानंतर सगळ्या माझ्या सरकारांशी चर्चा करून दिशा ठरू पण सरकारला हे महाराज पडेल एवढं मात्र निश्चित आहे